नमस्कार, मी मनीषा इंगळे म्हणजेच तुमची लाडकी shona ingle. आज मी तुमच्यासाठी काहीतरी खास घेऊन आली आहे. मी आज आली आहे वडगाव शेरी धानोरी येथे. इथले ज्येष्ठ नगरसेवक यांची मुलाखत घ्यायची आपल्याला योग आलेला आहे, ज्यांचं नाव आहे श्री अनिलदादा टिंगरे उर्फ बॉबीदादा टिंगरे ह्या नावाने आपण सगळे त्यांना ओळखतो. तर आज त्यांच्याशी आपण बोलणार आहोत, भेटणार आहोत आणि त्यांच्या काही गोष्टी जाणून घेणार आहोत. तर चला सुरू करूया. आज भाषण नाही तर थेट संवाद होणार आहे. दादा नमस्कार.
नमस्ते नमस्ते.
तर दादा, पुणे महानगरपालिकेची ही जी निवडणूक सुरू आहे त्यामध्ये तुमची खूप धावपळ होते आणि लोकांना तुमच्याबद्दल माहिती असणं अत्यंत गरजेचं आहे. तर तुम्ही तुमच्या कौटुंबिक पार्श्वभूमीबद्दल लोकांना काय सांगाल?
वास्तविकता आता आमचं कुटुंब राजकीय आहे.
बरं.
शेतकरी कुटुंबामधलं आमचं सगळं कुटुंब आहे. राजकारणाचा प्रवास आमच्या घरातच आहे आणि आम्ही पूर्वीजात सगळे राजकीय मंडळी आहोत. शेती असल्याकारणाने, ग्रामपंचायत असल्याकारणाने आमचे सगळं कुटुंब हे राजकीय क्षेत्रामध्ये आणि शेती क्षेत्रामध्ये आहे. आमचे वडील काही काळ या गावचे सरपंच राहिलेले आहेत, आमचे बंधू सरपंच राहिलेले आहेत आणि पुढे जाऊन आम्ही महानगरपालिकेमध्ये जेव्हा समाविष्ट झालो त्यावेळेस प्रथम नागरिक म्हणून महानगरपालिकेच्या पहिल्या नगरसेविका म्हणून आमच्या वहिनी रेखाताई दत्तात्रय टिंगरे ह्या निवडून आल्या. त्याच्यानंतर 2012ला मी निवडून आलो, 2017ला निवडून आलो. आता प्रयत्न करतो आहे की 2026ला निवडून यावं, आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने निवडून येईल. पण आता कौटुंबिक माहिती म्हणाल तर हे सगळेजण माझ्याबरोबर आहेत. प्लस आता आमचे थोरला एक मुलगा, माझी मुलगी आहे एक, आणि आमचं एक सुखी कुटुंब, माझे सौभाग्यवती, असं सगळं छानसं कुटुंब आहे. त्याच्यामुळे मी एकटाच राजकारणामध्ये असल्यामुळे त्यांना ह्या सगळ्या गोष्टीचा त्रास होतो.
बरोबर. तर दादा, तुम्ही एवढे वर्ष सिनियर नगरसेवक आहात, तर तुमचा हा राजकीय सामाजिक प्रवास कसा राहिला?
आम्ही आता साधारणतः 2012ला मी ह्या ठिकाणी नगरसेवक म्हणून निवडून आलो. 2012 ते 17मध्ये एका पक्षामध्ये, वेगळ्या पक्षामध्ये राहिलो. 2012-17पर्यंत एका पक्षामध्ये राहिल्यानंतर मला असं जाणवलं की एक वेगळा विचारधारा आणि मला आवडणारी विचारधारा ह्या ठिकाणी आलेली आहे आणि म्हणून आदरणीय वाजपेयी साहेब आणि आदरणीय मोदी साहेबांना प्रेरित होऊन मी भारतीय जनता पार्टीमध्ये 2016ला प्रवेश केला. 2016ला प्रवेश केल्यानंतर 2017ला पहिली निवडणूक भारतीय जनता पार्टीतनं मी निवडून आलो, अतिशय मोठ्या मताधिक्याने निवडून आलो आणि 2017 ते 21पर्यंत माझा तो कार्यकाळ राहिला. त्याच्यानंतरसुद्धा आम्ही खूप चांगलं काम करत आलो. परंतु कुठल्याही संघटनेमध्ये काम करत असताना भारतीय जनता पार्टी असू दे, तर मी शहराचा पदाधिकारी म्हणून, संघटक सचिव म्हणून राहिलो, चांगले बाकीचे जनरल पदं भूषवली. पुणे महानगरपालिकामध्ये असताना स्थायी समितीचा सदस्य म्हणून, क्रीडा समितीचा अध्यक्ष म्हणून, नाव समितीचा अध्यक्ष म्हणून आणि एक माझी संस्था आहे जी नेहमी सामाजिक काम करते. तुम्ही सामाजिकबद्दल विचारता म्हणून मी म्हणालो की माता जिजाऊ प्रतिष्ठानच्या वतीने सुद्धा मी फार मोठी कार्य आमच्या ह्या सगळ्या संपूर्ण भागामध्ये केलेले आहे.
हो, ऐकलंय आम्ही. येस.
तर हा संपूर्ण प्रवास अशा स्वरूपात आहे की खूप माझ्या राजकीय जीवनातला खूप चांगला अनुभव आला आहे. पण त्याला जोड म्हणून मी माता जिजाऊ प्रतिष्ठान हे स्थापन केलं आणि गेले 25-30 वर्ष त्याचा संस्थापक म्हणून मी त्या ठिकाणी आम्ही हा आपल्या भागामध्ये चांगलं काम करू शकलो.
क्या
तर राजकीय आणि सामाजिक काम करताना आम्हाला खूप चांगले आणि तसेच वाईटही अनुभव आले, परंतु एकंदरीत जो प्रवास आहे तो खूप छान आणि आम्ही निर्णय देऊ शकणारा ठरलो. लोकांची आम्ही चांगली सेवा करू शकलो आणि हा संपूर्ण प्रवास एकंदरीत चांगला झालेला आहे.
क्या बात आहे. तर दादा, माता जिजाऊ प्रतिष्ठानबद्दल आम्ही खूप ऐकलंय, तर त्याबद्दल थोडीशी माहिती द्या.
माता जिजाऊ प्रतिष्ठान एक आमची एक छानशी संस्था आहे जी 25-30 वर्षापासून आम्ही जुनी आहोत.
ओके.
ती संस्था जुनी आहे. ह्या संस्थेच्या माध्यमातून जे राजकीय काम करता येत नाही अशी कामं आम्हाला त्या ठिकाणी करावीशी वाटतं. त्यांचे आमचे माता जिजाऊ प्रतिष्ठानचे जे अध्यक्ष आहेत ते आमचे शैलेश रणवरे. ह्या संस्थेच्या माध्यमातून सामाजिक क्षेत्रामध्ये, शैक्षणिक क्षेत्रामध्ये, आरोग्य क्षेत्रामध्ये खूप आम्ही काम केलेलं आहे. विशेषतः आम्ही पर्यावरणावर खूप चांगलं काम केलं आहे. आम्ही 10,000 ते 15,000 झाडे लावले, त्याचं संगोपन केलं, त्याचं व्यवस्थापन केलं आहे.
ओके.
असाच एक आम्ही एक धोरण आमच्या भागामध्ये ठेवलं की एक 30 एकरची वन विभागाची जागा आहे. ती 30 एकरची वन विभागाची जागा आम्हाला डेव्हलप करायची आहे. त्या ठिकाणीसुद्धा आम्ही 4,000 ते 5,000 झाडं लावलेली आहेत आणि तीसुद्धा आम्ही सांभाळतो आहे. आम्हाला त्या ठिकाणी आमचं एक ड्रीम प्रोजेक्ट आहे, त्याच्यावर आम्हाला खूप चांगलं काम करायचं आहे. आणि हे होत सगळं चालू असताना मग आरोग्याच्यावर आम्ही आरोग्य सेवा करतो. त्याच्यानंतर आम्ही रक्तदान शिबिर असेल, ज्या ठिकाणी असं अतिवृष्टी असेल, दुष्काळ झाला असेल, अशा ठिकाणीसुद्धा जाऊन त्या ठिकाणी चांगली भरघोस अशी मदत करू शकलो आणि संस्थेच्या माध्यमातून चांगलं काम करू शकतो. आत्ताच आम्ही एक छानशी मॅरेथॉन घेतली होती आणि मॅरेथॉनमध्ये पण 10,000 लोकांनी पार्टिसिपेट केलं. तर प्रतिष्ठानच्या वतीने स्पोर्ट्स असेल, आरोग्य असेल, सगळ्याच कार्यात आम्ही चांगलं काम करू शकलो आहे आणि ती संस्था पुढे जाऊनही चांगलं काम करेल.
आम्ही ऐकलेलं दादा की कोविडच्या काळामध्ये पण तुम्ही खूप
हो, कोविडचा अतिशय दर्दनाक काळ आला, फार वाईट काळ आला. त्या वाईट काळामध्ये आमची संस्था रस्त्यावर होती. आम्ही 20,000 लोकांना जेवण देऊ शकलो, 20,000 लोकांना किट देऊ शकलो. सगळ्यात महत्त्वाचं 18 ते 40 वयोगटातला लोकांना आम्ही लसीकरण केलं स्वतःच्या खर्चाने, आमच्या संस्थेच्या खर्चाने.
12,000 ते 14,000 लोकांना लसीकरण करू शकलो. त्याच्यामध्ये आमच्या संस्थेचा 40 ते 45 लाख रुपयाचा खर्च झाला आणि हे सगळं आमची संस्था करते. आणि सांगायला आनंद वाटेल, राज्य शासनाचा पुरस्कार आमच्या संस्थेला मिळालेला आहे. त्याचबरोबर पुणे महानगरपालिकेची सुद्धा पुरस्कार 2 नंबरचा पुण्यामध्ये पुरस्कारसुद्धा मिळाला आहे.
क्या बात आहे.
त्याच्यामुळं संस्था आमची चांगली काम करते आणि यापुढेही आम्ही करत राहू.
बरोबर. ह्या भागामध्ये तुम्ही मागील 10 वर्ष काय काय कामं केलीत, थोडं त्याबद्दल पण सांगा आम्हाला.
माझ्या प्रभागामध्ये एक आनंदाची गोष्ट झाली की बाबा मी स्थायी समितीला मला मागच्या टायमाला संधी मिळाली म्हणून अधिकचं बजेट मी आणू शकलो. ह्या काळामध्ये भामा आसखेडचा जो विषय होता तो फार आमच्याकडे घन होता, म्हणजे पाण्याची समस्या खूप होती आमच्याकडे.
बर
पाण्याची समस्या होती तर भामा आसखेडचा जो प्रोजेक्ट आहे तो अर्धवट अवस्थेमध्ये होता. तो पूर्ण करण्यासाठी आम्हाला खूप प्रयत्न करावे लागले. आम्ही ह्यासाठी आदरणीय बापट साहेब असतील, आदरणीय मुरली अण्णा मोहोळ असतील, ह्या सर्वांना मदतीला घेतलं आणि भामा आसखेडचा प्रोजेक्ट पूर्ण करून आम्ही धानोरीपर्यंत पाणी पोचू शकलो. परंतु पाणी पोचल्यानंतर पाणी वितरण व्यवस्था कशी असावी ह्या संदर्भामधलं आम्हाला प्रश्न निर्माण झाले.
बर
त्याच्यामुळे आम्ही भामा आसखेडच्या माध्यमातून धानोरीमध्ये 2 टाक्या केल्या, त्याचबरोबर कळसमध्ये एक टाकी केली आणि मुंजाबू वस्तीमध्ये एक टाकी केली. म्हणजे ह्या 4 टाक्या 25 लाख लिटर क्षमतेच्या आहे. पण ह्या टाक्या करण्याच्या मागचा हेतू असा आहे की प्रत्येक भागामध्ये वेगवेगळं असं पाणी वितरण व्हावं, प्रेशरनी पाणी व्हावं, घरोघरी ते मुबलक पाणी मिळावं असं होतं.
बरोबर.
कारण गेल्या 25 वर्षामध्ये मागे म्हणजे निवडून येण्याच्या अगोदर आमची लोकं कॅनाने पाणी भरत होते. हा संपूर्ण भाग अशा स्वरूपाचा अवस्था होती ह्या भागामध्ये.
बर
परंतु भामा आसखेड आल्यानंतर आम्हाला अतिशय अतिशय चांगल्या पद्धतीने पाणी मिळालं आणि आज लोकं खुश आहेत की सगळीकडे पाणी पुरतं आहे. तरी पण टँकर बंद करायचा आहे आम्हाला आमच्या भागातला. आता थोडंसं राहिलेलं आहे. आम्ही पुन्हा सगळ्या सोसायटीजना, सगळ्या आमच्या भागातल्या सोसायटींना काही ठिकाणी टँकर घ्यावा लागतो, परंतु आता येणाऱ्या काळामध्ये मी त्याच्यावर काम करणार आहे.
बर
त्यामुळं त्यांचाही प्रश्न जो पाण्याचा आहे तो पण दूर करणार आहे आणि आता आमच्या प्रभागामध्ये पाणी मुबलक आहे.
बर.
त्याचबरोबर ह्या प्रभागामध्ये काम करत असताना आम्हाला बॅडमिंटन कोर्ट करता आला. त्याचबरोबर आम्हाला एक विरंगुळा केंद्र ज्याच्यामध्ये आम्ही महिला बचत गटाचे कार्यक्रम करत असतो. त्याचबरोबर आम्ही एक इंग्रजी माध्यमाची शाळा आमच्या भागामध्ये केली.
हां, ऐकलंय.
हो, इंग्रजी माध्यमाची शाळा मुंजाबा वस्तीमध्ये भागामध्ये घेतली. मुंजाबा वस्तीच्या भागामध्ये घेण्याचा उद्देश आमचा असा होता की अतिशय गरीब, मध्यमवर्गीय आणि कामगार वर्ग त्या ठिकाणी राहतो आणि पुण्यामध्ये इंग्लिश माध्यमाची शाळा पहिली शाळा आम्ही आपल्या भागामध्ये आणली. आज आपण विचार केला तर एका कुटुंबाला 50,000 60 खाजगी शाळेचं फीज असते, एका विद्यार्थ्याला तेवढी फी आहे.
बरोबर.
पण हा विचार केल्यानंतर CBSEचाच पॅटर्न, इंग्रजी माध्यमाचाच पॅटर्न आपल्याकडे यावा अशी माझी पूर्णतः इच्छा होती.
त्याची मान्यता मिळवण्यासाठी मला खूप कसरत करावी लागली, परंतु शिक्षण मंडळ, पुणे महानगरपालिका शिक्षण मंडळाने ते सगळं पूर्ण करू शकले आणि आज आमची शाळा चालू झाली आणि 500 विद्यार्थ्यांनी त्या ठिकाणी प्रवेश घेतला.
यामध्ये किती तुम्हाला टाइम गेला असेल?
हो, आता हे सगळं जे नियम अटी खूप कठीण होत्या, इंग्लिश माध्यमाचे शिक्षक नव्हते, त्याच्यामुळं कमीत कमी 3 वर्ष या सगळ्या प्रक्रियेला लागला.
नक्कीच.
पण आनंदाची बाब आता ती चालू झाली, त्याच्यामध्ये विद्यार्थ्यांचा प्रवेशही झाला.
बरोबर.
आज त्यांना युनिफॉर्म असेल, त्यांना पुस्तकं असेल, संपूर्ण मोफत मिळतात आहे.
क्या बात.
ज्या पालकांना 50,000 फी भरून खाजगी शाळेमध्ये जावं लागत होतं, आज आमच्या शाळा झाल्यामुळे, म्हणजे ही इंग्लिश माध्यम शाळा झाल्यामुळे आज त्यांचं शिक्षण मोफत झालं.
मस्त.
ही एक माझ्या प्रभागातील जेमीची बाजू आणि मला मी केलेलं चांगलं काम मला स्वतःला वाटतं. ह्याचबरोबर आपला जो भाग आहे याच्यामध्ये नाले आहेत, ओपन झालेले आहेत, नाल्यांमध्ये ज्या जुन्या जीर्ण झालेल्या लाईनी आहेत त्या डिस्ट्रॉय झालेल्या आहेत, त्याच्यामुळं सांडपाणी, मैला पाणी त्या नाल्यामध्ये वाहतं. म्हणून मी स्थायी समितीला असताना आमच्या पुणे महानगरपालिकेच्या वतीने STP plant मान्य करायचे असं ठरलं, पण त्याला पूर्णतः जागा कुठे मिळेल लवकर, तर मी पहिला नगरसेवक की STPची जागा मी विश्रांतवाडीमध्ये दिली.
बर.
आज माझ्या कळस भागातला जो नाला आहे तो आणि धानोरीतले 2 नाले, आज 40 MLDचा तो STP आम्ही 60% काम पूर्ण झालं आहे. त्या ठिकाणी ते सगळं सांडपाणी जमवणार आणि ते फिल्टर होऊन आम्ही स्वच्छ करून सोडणार.
बर.
तर तो एक प्लॅन्ट माझ्यासाठी फार महत्त्वाचा होता, तोही पूर्णतः अवस्थेमध्ये येतो आहे आता. आणि आपल्या भागामध्ये खूप विद्यार्थी आहे, पुण्यामध्ये जाणारे किंवा कामाला जाणारे पालक आहेत, नागरिक आहेत, अशासाठी मेट्रोची फार जरूरत आहे. आता आज पूर्ण विस्तारित होते, पूर्ण मेट्रो सिटी होती आपली. आज नगर रोडला जात आहे तिकडे मेट्रो सिटी होते, मेट्रो जाते, पिंपरी चिंचवडला मेट्रो जाते, तर मग धानोरी आणि आळंदीला काय नाही, आळंदी हे तीर्थक्षेत्र आहे महाराष्ट्रातलं आपल्या.
तीर्थक्षेत्र आहे. बरोबर आहे. हो.
मग त्याचा पाठपुरावा केला, आदरणीय मुरली अण्णा मोहोळ यांच्याबरोबर संपर्क केला, मेट्रोच्या अधिकाऱ्यांशी आम्ही बोललो आणि आदरणीय मुरली अण्णा मोहोळचं यांचं मोठं योगदान आहे की आम्हाला विश्रांतवाडीपर्यंत किंबहुना आळंदीपर्यंत, म्हणजे महत्त्वाचं आळंदीपर्यंत आम्हाला आमची मेट्रोची मान्यता झाली, त्याची आखणी आता चालू आहे, येणाऱ्या काळामध्ये त्याला चांगली भरघोस तरतूद आहे.
बर. बर.
हे कामसुद्धा माझ्या कार्यकाळामध्ये मला आनंदाचं वाटतं, कारण मेट्रो सगळीकडे विस्तारित होते आणि आमच्या भागामध्ये त्याची मान्यता मी घेऊ शकलो याचा आनंद आहे.
बरोबर. खूप कमी वेळात तुम्ही भरपूर काही सोयी इथे केलेल्या आहेत. खूप छान वाटलं दादा ऐकून. दादा, तुमची जी वन विभागाची जी जागा आहे, तुम्ही काय ठरवलंय तिथे काय करायचंय?
हो, आता वन विभागाची आमच्या भागामध्ये अतिशय चांगली जागा मला मोक्याची जागा मिळाली. 30 एकर असा प्लॉट आहे, मोठा प्लॉट आहे.
30 एकर आहे. हा, बरोबर ऐकलंय.
तर त्या प्लॉटमध्ये आम्ही एक तळं केलेलं आहे सुंदर असं. त्या ठिकाणी आम्हाला घनदाट वन विभाग, घनदाटपणा करायचा आणि आम्ही पुणे महानगरपालिकेच्या वतीने महानगरपालिकेची तरतूद आम्ही वन विभागाला वर्ग करतो आणि वन विभागाच्या माध्यमातून त्या ठिकाणी काम करतो.
बरं.
याच्यामध्ये वन विभागाचं खूप सहकार्य आम्हाला लाभलेलं आहे आणि पुणे महानगरपालिकेचं बजेट लाभलेलं आहे. तर दोन्ही अधिकाऱ्यांनी आम्हाला खूप सहकार्य केलं आणि आत्तापर्यंत आम्ही त्या ठिकाणी 3.5-4 कोटी रुपये खर्च करू शकलो पुणे महानगरपालिकातर्फे.
बाप.
त्या ठिकाणी आम्ही संपूर्ण 30 एकरला कंपाऊंड केले. आतमध्ये आम्ही 8,000 ते 9,000 झाडं लावली आहे. VSS आणि माता जिजाऊ प्रतिष्ठानच्या वतीने आम्ही त्याचं संगोपन करतो आहे. परंतु आमचा तो ड्रीम प्रोजेक्ट आहे. त्या ठिकाणी आम्हाला अतिशय घनदाट झाडी करायची आहे, लँडस्केपिंग करायचे आहे. त्या ठिकाणी आपण पाहता एक डोंगर आहे, डोंगरापासनं आम्हाला रोपवे करायचं आहे. त्या ठिकाणी थोडंसं पर्यटन पण व्हावं. आमच्या लोहगाव, धानोरी आणि लोहगाव असा सेंटर प्लेस येतो, त्यामुळे तो विकसित झाल्यानंतर आपल्याला एक चांगलं ऑक्सिजन पार्क मिळेल असा आमचा त्यामागचा दृष्टिकोन आहे.
बरोबर.
त्याचबरोबर आम्ही आता एक मॅरेथॉन केली माता जिजाऊ प्रतिष्ठानतर्फे.
हो.
खूप नागरिकांनी त्याच्यामध्ये सहभाग घेतला. 8 ते 10 हजार नागरिक त्या ठिकाणी सहभागी होते. परंतु आम्ही त्या ठिकाणी मॅरेथॉन घेताना एका गोष्टीचा विचार केला की लोकांच्या आरोग्याबरोबर आम्ही पर्यावरणावर लोकांना संदेश देण्यासाठी फक्त 5 किलोमीटरची ती मॅरेथॉन स्पर्धा ठेवली.
बरं.
आम्ही सुरुवात एका भारतमाता रोडकडनं केली, पण एंड म्हणजे त्या मॅरेथॉनचा जो एंड आहे तो आम्ही ह्या वन विभागात केला. का आम्हाला संदेश द्यायचा होता की हा सगळ्या नागरिकांना त्या 30 एकरमध्ये वृक्षाची आवड, वृक्ष लागवडची आवड आणि त्या ठिकाणी त्यांचा सहभाग मोठ्या प्रमाणामध्ये यावा अशा उद्देशाने मी तिथं मॅरेथॉनचा एंड केला.
ओ. बरं.
आणि तो एंड केल्यानंतर आता खूप नागरिकांना असं वाटायला लागलं की त्या ठिकाणी एवढे मोठं आपल्याला गार्डन उपलब्ध होतं. आज त्या ठिकाणी पाहतो कोणाचा वाढदिवस असेल, कोणाचं काय असेल, तर आनंदामध्ये तिथं झाडं लावतात. त्या वाढदिवसानिमित्त आपल्या पत्नीचा वाढदिवस असेल, आपल्या भावाचा असेल किंवा काही असेल, त्या आनंदामध्ये तिथे वृक्ष लागतात, त्याचं संगोपन करतात. असंच ते घनदाटपणा होणार आहे आणि ते आपल्याला सगळ्यांना ऑक्सिजन पार्क आपल्याला उपलब्ध होणार आहे.
मिळणार. येस. दादा, मगाशीच तुम्ही म्हणाले की तुम्ही तुमच्या जुन्या प्रभागामध्ये भरपूर अशी छान कामं केलेली आहेत, ते पण एवढ्या कमी वेळात खूप छान कामं केलीत, ऐकून खूप छान वाटलं. पण आता त्यालाच लोहगाव हा नवीन भाग जोडला गेलेला आहे, तिथे पण बऱ्याच समस्या आहेत, तर त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
अगदी बरोबर आहे. आता आम्हाला हा संपूर्ण जो जुना प्रभाग आहे त्या जुन्या प्रभागाला जोडून हा नवीन प्रभाग आहे. साधारणतः 30,000 संख्या असलेला हा भाग आम्हाला जोडलेला आहे.
बरोबर.
लोहगावचा खंडोबा माळ असेल, साठेवस्ती असेल, निंबाळकर नगर असेल, हा सगळा भाग आता आम्ही त्या ठिकाणी जेव्हा आमच्याकडे तो सहभाग झाला आमचा तो भागाचा जेव्हा फिरलो तर त्या ठिकाणी आम्हाला फार अविकसित तो भाग वाटला. त्या ठिकाणी रस्ते नाही आहेत, स्ट्रीट लाईट नाही आहे किंवा कुठलाही विकास सध्याला त्या ठिकाणी नाही. आम्हाला मोठं आव्हान वाटते की आता त्या ठिकाणी आम्हाला अधिकचं काम करावं लागेल. आणि खरं आहे की आमचा जो 10-15 वर्षाचा अनुभव आहे, आम्ही जर भविष्यामध्ये आम्हाला महानगरपालिकेमध्ये आमच्या भागातल्या नागरिकांनी पाठवलं तर सगळ्यात जास्त काम आम्हाला त्या भागामध्ये करावं लागेल. आणि खरं आहे, त्याच्याबरोबर त्या ठिकाणी पाण्याची व्यवस्था करावी लागेल, त्या ठिकाणी आम्हाला रस्त्यांची व्यवस्था करावी लागेल, त्या ठिकाणी स्ट्रीट लाईटची व्यवस्था करावी, ज्या बहुतेक सुविधा आहेत त्या कराव्या लागेल.
लागेल, बरोबर.
त्याचबरोबर आम्ही विचार केला त्या ठिकाणी अजून पाण्याच्या 2 टाक्या करायच्या, त्या टाक्यामुळं, पाण्याच्या टाक्यामुळं तिथलं पाणी वितरण व्यवस्था व्यवस्थित होईल. हे सगळंच करावं लागेल. आणि खरंच आहे, ते नागरिक फार अस्वस्थ आहेत.
बरोबर.
त्यांनी आम्हाला आमच्या सर्वांवर जुने जे नगरसेवक, अनुभवी नगरसेवक आहे, आम्हाला आमच्यावर विश्वास ठेवणार आहेत ते, आणि आम्ही त्या ठिकाणी चांगला विकास करून दाखवू एवढं निश्चित.
नक्कीच दादा, नक्कीच. तुम्ही तुमच्या भागामध्ये एवढे कामं केलेले आहेत, इथे पण करालच. छान, खूप छान वाटलं ऐकून दादा, धन्यवाद. बरं दादा, आता तुम्ही म्हणलात ते सगळं बरोबर आहे. तुम्ही 10 वर्ष भरपूर कामं केलेली आहेत, ते पण एवढ्या कमी वेळात तुम्ही भरपूर सोयीसुविधा लोकांना करून दिलेल्या आहेत आणि खरंच खूप छान वाटलं ते ऐकून. पण आत्ता ह्या परिस्थितीला लोकांनी तुम्हाला निवडून द्यावं असं का वाटतं तुम्हाला?
हा बरोबर आहे. आता काय आहे, 10 वर्षाचा दांडगा अनुभव आहे आम्हाला. आम्हाला असं वाटतं हा लोहगाव हा संपूर्ण भाग आलेला आहे. आता ह्या भागामध्ये अतिशय चांगलं काम करण्याची संधी आम्हाला आहे.
बरोबर.
आणि त्याचमध्ये मी मागाशी म्हणाल्याप्रमाणे महानगरपालिकेमध्ये स्थायी समितीचा अनुभव घेतलेला आहे, शहर सुधारणाचा अनुभव घेतला आहे, नाव समिती कमिटीचा अनुभव घेतला आहे, क्रीडा समितीचा अध्यक्ष म्हणून काम केलं आहे आणि 10 वर्षात मी माझा जो प्रभाग आहे त्या ठिकाणी न्याय देऊ शकलो असं मला वाटतं.
बरं.
तरी पण मला असं वाटतं की आपण जेव्हा पहिल्यांदा निवडून येतो किंवा त्यावेळेस खूप नवीन नवीन वाटतं, कसं तरतूद आणावी, कसं बजेट आणावं, अधिकचं बजेट त्या भागामध्ये कसं असावं, ह्या संदर्भातला पूर्णतः अनुभव आम्हाला आलेला आहे.
बरोबर, हो.
त्याच्यामुळं मला असं वाटतं येणाऱ्या काळामध्ये लोहगावसारख्या अविकसित, म्हणजे थोडंसं आहे, थोडं अविकसित आहेत, ह्या भागामध्ये जास्तीत जास्त तरतूद कोण आणू शकतो, तर अनुभवी नगरसेवक आणू शकतो.
आहे, हो. बरोबर.
त्याच्यामुळं मला असं वाटतं की हे सगळी मागची जी माझे अनुभव आहे, मागची जी कामं आहेत, याचा अनुभव पाहता मला असं वाटतं की मी लोहगावकरांना किंवा त्या सगळ्या लोकांना न्याय देऊ शकतो. आपल्या प्रभागाच्या इतर म्हणजे आता हा जो जुना भाग आहे माझा, कळस, गणेशनगर, धानोरी ह्या भागामध्ये पण कामं संपली असं होत नाही.
होत नाही.
काम अधिकचं करायचं आहे आम्हाला, ह्या ठिकाणीसुद्धा खूप अधिकचं काम करायचं आहे. आणि हे सगळ्या प्रभागामध्ये जो नवीन जोडला गेलेला आणि जुना ह्या ठिकाणी पण माझ्या अनुभवाच्या जोरावर मी चांगलं काम करेन असं माझं स्वतःचं मत आहे.
ओके.
आणि पूर्ण महानगरपालिकेच्या संदर्भातला अभ्यास आम्हाला विविध पदावर राहिल्यामुळं मला अनुभव आहे, त्याच्यामुळे ह्या भागाचा चांगला विकास मीच करू शकतो.
क्या बात है. दादा, आपल्या मतदारांना शेवटचा संदेश तुम्ही काय द्याल?
मला असं वाटतं आता 15 जानेवारीला ही निवडणूक आहे. 15 जानेवारीला निवडणूक भारतीय जनता पार्टीचे आम्ही 4 उमेदवार असू, अ ब क ड 4 कॅटेगरीमध्ये असू, जनरल कॅटेगरीमध्ये असेल, ST कॅटेगरीमध्ये असेल, OBC कॅटेगरीमध्ये असेल आणि ST कॅटेगरीमध्ये असेल. आपल्या सर्व नागरिकांना वेगवेगळ्या माध्यमातून एका मतदाराला 4 उमेदवारांना निवडून द्यायचं आहे. 4 ठिकाणी शिक्के मारायचे आहेत. कमळ ह्या चिन्हावर शिक्के मारायचे आहेत.
बरोबर.
आपल्याला फक्त एवढंच सांगू शकतो की आम्ही ह्या ठिकाणी चांगलं काम करू शकलेलो आहे, आम्ही सगळ्यांना न्याय देऊ शकलो आहे, जास्तीत जास्त काम करण्याचा अनुभव आमच्या पाठीशी आहे. म्हणून भारतीय जनता पार्टी केंद्रामध्ये आहे, महाराष्ट्र राज्यामध्ये आता पुणे महानगरपालिकेला ही सत्ता येण्याची 99 नाही 1000% शक्यता आहे आणि आमची सत्ता भारतीय जनता पार्टीचीच पुणे महानगरपालिकेला येणार आहे आणि त्याचा घटक म्हणून आम्ही चारही उमेदवारांना आपण निवडून द्यावं एवढंच सांगतो. आणि आम्ही चारही जण जे काय आमचे पॅनल असतील सर्व पॅनल आम्ही आपल्याला कटिबद्ध आहोत, विकासाच्या माध्यमातून काम करायला कटिबद्ध आहोत आणि एवढा शब्द देतो की आम्ही आपल्याला निराश कधीच करणार नाही. त्याच्यामुळे येणाऱ्या 15 जानेवारीला आम्हाला अतिशय प्रचंड बहुमताने आपण निवडून द्यावं ही विनंती ह्या माध्यमातून मी करतो. धन्यवाद.
धन्यवाद दादा, तुम्ही तुमचा किमती वेळ आम्हाला दिल्याबद्दल आणि मनमोकळेपणाने आमच्यासोबत चर्चा केल्याबद्दल.
Thank you.
तुम्ही आत्तापर्यंतची जी कामं केलीत त्या आम्हाला व्यवस्थित सांगण्या आणि म्हणूनच मी आज तुमची मुलाखत घेतली की तुम्ही जे काही सगळी कामं केलीत ती आपल्या व्ह्युअर्सपर्यंत पोहोचली पाहिजे.
Thank you.
तर खूप खूप धन्यवाद. आणि मी तुम्हाला आवाहन करते की आपल्या दादांना चांगल्या मताने निवडून द्या, दादांना पण आणि त्यांच्या पॅनलला पण. खूप खूप धन्यवाद.